Shivneri सौंदर्यवतीमध्ये कर्तृत्ववान महिलांना संधी द्यावी, पीडित अत्याचारी महिलांना देखील संधी द्यावी, Rupali Chakankar यांनी एसटी महामंडळाकडे ही शिफारस केलेली आहे. विमान प्रवासाप्रमाणेच एसटी महामंडळाच्या बसचा प्रवास देखील वैशिष्ट्यपूर्ण ठरावा यासाठी एसटी महामंडळाने एक मोठा निर्णय घेतलाय. या निर्णयानुसार हवाई सुंदरीच्या धर्तीवर प्रवाशांच्या स्वागतासाठी एसटी महामंडळाच्या ईव Shivneri बसमध्ये Shivneri सुंदरी असणार आहे. शिवसेना नेते आणि एसटी महामंडळाचे नवनियुक्त अध्यक्ष भरत गोगावले यांनी याबाबत घोषणा केली आहे.
यामध्ये त्यांनी जो एक निर्णय आणला की Shivneri सुंदरी या देखील संकल्पनेला त्यांनी मान्यता दिलेली आहे. अतिशय चांगली अशी ही संकल्पना आहे. पण मला भरतजी आपल्याला राज्य महिला आयोगाच्या वतीनं एक शिफारस करावीशी वाटते, ती म्हणजे अशी की ज्या पद्धतीने सौंदर्याची व्याख्या ही समाजामध्ये रूढ झालेली आहे की रंग गोरा आणि नाकेडोळी चांगले, तर हे सौंदर्याची व्याख्या कुठेतरी बदलून केवळ सुंदर दिसणं हे सौंदर्य नाही तर कर्तृत्व हे सौंदर्य आहे, ही व्याख्या आपण पुढे घेऊन जावं.